तुम्ही पोलीस बाजूला ठेवून जनतेत येऊन दाखवा ना. रस्त्यावर चालताना सुद्धा एकटे चालतात, म्हणजे संपूर्ण कडेकोट बंदोबस्त, खाजगी वेशातले पोलीस, युनिफॉर्म मधले पोलीस, गुप्तहेर फिरतायत आणि तरी देखील ते सांगतात, आजच सकाळी कुठे बोलले ते की हे म्हणे मला संपवायला निघाले. अहो एवढे केविलवाणी तुम्ही काय झालात? एवढे केविलवाणी परिस्थिती का दिली? संपूर्ण ताकद तुमच्याकडे. तुम्ही माझा पक्ष पळवलात, तुम्ही माझं चिन्ह चोरलत, तुम्ही माझी माणसं फोडलीत, तरी देखील तुम्हाला उद्धव ठाकरे पासून भीती वाटते. मग उद्धव ठाकरे बरा आहे की लोकांमधला? बरं, भरकटलेत असे की आज नेमका एक रिपोर्ट त्यांनी जाहीर केलाय केंद्र सरकारने की गेल्या काही वर्षात मुसलमानांची लोकसंख्या वाढली. मोदीजी, तुम्ही 10 वर्ष पंतप्रधान होतात, हे तुमचं यश आहे की अपयश आहे नेमकं? मुस्लिमांची लोकसंख्या वाढली म्हणजे तुमचं कौतुक करायचं का तुमचा आम्ही विरोध करायचा काय, आम्हाला तेच कळत नाही. तुमची 10 वर्ष होती, त्याच्या आधी इकडे देवेंद्र फडणवीसांची 5 वर्ष होती, त्याच्या आधी केंद्रात अटलजींचं सरकार होतं. मग नेमकं तुम्हाला मतं पाहिजे तरी कोणाची, म्हणजे कोण तुम्हाला खुश व्हायला पाहिजे? पण मोदीजी, तुम्ही जी भाषा वापरत आहात ती तुम्हाला शोभा नाही देत. माझ्या हिंदुस्थानला आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये तर ही भाषा चालूच शकत नाही, आम्ही खपूनच घेऊ शकत नाही. कारण हा महाराष्ट्र आणि हा मराठवाडा हा साधू संतांचा आहे, एकमेकाचा आदर करणार आहे. अरे पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा फुगड्या वगैरे खेळल्यानंतर एकमेकाच्या पाया पडून आशीर्वाद घेण्याची, शुभेच्छा देण्याची प्रथा परंपरा आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि नेमकं तुम्ही ठरवा काय करायचंय ते. आजपर्यंत तुम्ही सगळं फोडलं, शिवसेना फोडली तोडलीत, राष्ट्रवादी तोडलीत फोडलीत, तरी देखील कधी मला डोळा मार, कधी पवारांना डोळा मार. अहो आज सकाळी पवारांना डोळा मारला की या आमच्याकडे. एका ठिकाणी बोलायची नकली शिवसेना आहे, एका ठिकाणी बोलायचं नकली राष्ट्रवादी आहे, आणि मग म्हणायचं आजा मेरी गाडी में बैठ जा. मग एवढे घाबरलेत, एवढे घाबरलेत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की आता हे परत दिल्ली बघत नाहीत आणि महाराष्ट्र तुम्हाला दिल्ली बघू देणार पण नाही.
तुम्ही वेडवाकडं काही बोलताय. आम्ही कधीही तुमच्या कौटुंबिक किंवा खाजगी जीवनाबद्दल बोललो नव्हतो, बोलण्याची इच्छा पण नाहीये. पण मोदीजी, तुम्ही 2014 साली तुम्ही पंतप्रधान व्हावं ह्या पत्रावरती माझी सही घेतली होती, 19 साली घेतली, आणि काल तुम्ही जे बोललात ते मात्र मी तुम्हाला क्षमा करू शकत नाही. माझा महाराष्ट्र तुम्हाला क्षमा करू शकणार नाही, अजिबात नाही. तुम्ही माझ्या शिवसेनेला नकली सेना म्हणालात. एवढंच नाही, तुम्ही मला बाळासाहेबांचा नकली संतान म्हणालात. नकली संतान, नकली संतान बोलताय. अहो, तुम्ही तुमचा आत्मा सैतानाला विकलात की काय? मोदीजी, तुम्ही तुमचा आत्मा विकलात सैतानाला, जसं सगळं अदानीला विकलात तसं. मग कशाला थेर करतायत? बाळासाहेबांचा आत्म्याला काय वाटत असेल, खरंच विचार करा.